साहित्यधारा बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, छत्रपती संभाजीनगर. बुद्ध जयंती उत्सव चलो बुद्ध की ओर राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा. साहित्यधारा बहुउद्देशीय संस्था संस्थापक डॉक्टर संघर्ष सावळे, माननीय जयश्री सोनकवळे जाधव मॅडम, प्रादेशिक उपयुक्त समाज कल्याण विभाग, छत्रपती संभाजीनगर, माननीय प्राध्यापक डॉक्टर संजय मोहोळ, संगीत विभाग प्रमुख, कला व वाणिज्य महाविद्यालय, छत्रपती संभाजीनगर, पूज्य भंतेजी डॉक्टर चंद्रबोधी, माननीय श्री हिवाडे सर, अध्यक्ष, संविधान क्रांती दल, बुलढाणा, माननीय डॉक्टर विजयकुमार कस्तुरे, माननीय डी जे शेगोकार, अध्यक्ष, विभागीय पोलीस तक्रार प्राधिकरण तथा माजी जिल्हा न्यायाधीश, छत्रपती संभाजीनगर यांच्या हस्ते औरंगाबाद एम जी एम विद्यापीठ आईन्स्टाईन सभागृह येथे शेगाव, जिल्हा बुलढाणा येथील केंद्रीय मानवाधिकार संस्थेच्या माननीय शीतलताई शेगोकार, महाराष्ट्र महिला अध्यक्षा यांना फुले शाहू आंबेडकर पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या पुरस्काराने विदर्भातील सर्वत्र त्यांच्या मित्रमंडळींचा त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. या पुरस्काराचे श्रेय ते त्यांच्या आईवडील यांना देत आहेत, असे त्यांनी पत्रकाराशी बोलताना सांगितले.